पालघरमध्ये शिवसैनिकांनी पुकारले बेमुदत धरणे आंदोलन. पालघर जिल्ह्यातील अनेक गंभीर प्रश्न प्रलंबित असून आमदारांनी विधानसभेत यावर प्रश्न उपस्थित करूनही प्रशासन कार्यवाहीत चालढकल करत असल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सोमवारपासून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. विविध विषयांवर शासनाचे व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा प्रमुखांसह शेकडो शिवसैनिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनात बसले आहेत.
कालपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पालघर जिल्ह्याच्या वतीने इथे बेमुदत धरणे आंदोलन आपण केलेलं आहे. ते विविध मागण्यावर जिल्हा प्रशासनाच्या विरोधामध्ये, जसे एक्सप्रेसवे, बुलेट ट्रेन हे जे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये जे बाधित शेतकरी आहेत त्यांना त्यांचा मोबदला मिळायला पाहिजे. ज्या पद्धतीने तालुक्यातील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या जिल्हा परिषद शाळेंना शिक्षक भेटले पाहिजेत. त्याचप्रमाणे जी घरकुलाची ड यादी आहे, मोदी आवासच्या नावाने जो डिंडोरा पिटला जातो की प्रत्येकाला घर मिळेल, परंतु प्रत्यक्षात ते काय मिळत नाही. ती यादी लवकरात लवकर मंजूर झाली पाहिजे. तसेच जे जलजीवन मिशनची जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. कुठेही कामं चांगल्या पद्धतीने चालू नाही आहेत. ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आज इकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इकडे आपण बेमुदत धरणं आंदोलन करत आहोत. त्याचप्रमाणे हायवेला जे अवैध धंदे चालू आहेत ते बंद होण्यासाठी आणि ज्याच्यावर जिल्हा प्रशासनाने बंदी आणण्यासाठी हे बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. जिथपर्यंत प्रशासन ह्याच्यावर कारवाई करणार नाही तिथपर्यंत हे आंदोलन इकडे चालूच राहील.